आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. आज नवीन पोलीस अधीक्षक कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यातली नवीन इमारत, आपल्या पोलिसांचे नवीन क्वार्टर्स याचं तर आपण भूमिपूजन केलंच आहे, पण त्यासोबत आज रत्नागिरीच्या जेलमध्ये ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना दोन वर्ष ठेवण्यात आलं होतं, अशा त्या जेलचं आणि त्या कोठरीचं या ठिकाणी मजबूतीकरण आणि सुशोभीकरण करण्याचा देखील आज शुभारंभ आपण केलेला आहे. ही माझ्याकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक असं नाव आहे की ज्यांनी अनेक क्रांतिकारकांना प्रेरणा दिली. पहिल्यांदा ज्या व्यक्तीने अठराशे सत्तावन्नचं युद्ध हे शिपायांचं बंड नव्हतं, तर ते भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध होतं, अशा प्रकारची प्रेरणा दिली आणि त्यातून हजारो क्रांतिकारकांना एक दिशा आणि ऊर्जा ही स्वातंत्र्यवीर सावरकरांमुळे मिळाली. आणि आपल्याला कल्पना आहे, देशाच्या इतिहासातला एकमेव क्रांतिकारक आहे की ज्यांना दोन वेळा काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि शिक्षा झाल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले होते की मला या गोष्टीचा आनंद आहे की इंग्रजांना देखील आता पुनर्जन्मावर विश्वास झाला आहे आणि म्हणून मला दोन वेळा काळ्या पाण्याची शिक्षा ही इंग्रजांनी दिली. अशा प्रकारच्या तेजस्वी अशा भारताच्या सुपुत्राला, ज्यांची कर्मभूमी हा रत्नागिरी जिल्हा राहिला आहे आणि विशेषतः या ठिकाणी जातीभेद नष्ट करण्याकरता स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलेलं जे काम आहे, पतित पावन मंदिराच्या माध्यमातनं समाज समतायुक्त असला पाहिजे. जोपर्यंत समाजात भेद आहे तोपर्यंत भारत हा गुलामीतच राहील, अशा प्रकारचा विचार मांडून हा भेद संपवण्याचं जे कार्य त्यांनी केलं.